Welcome, welcome, welcome you all. सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्ही वेळात वेळ काढून मला जॉईन झालात, या मेडिटेशनसाठी तुम्ही वेळ काढून आलात. पूर्वजांचे आशीर्वाद तुम्हाला यातून मिळणार आहेत. त्याचबरोबर आपण न्यू मून मेडिटेशन पण करणार आहोत. चंद्राच्या चंद्र जे काही नवीन आता कोर सुरुवात होते चंद्राची, तर त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक भरपूर सारे आशीर्वाद त्याच्यामध्ये मिळणार आहेत. आपण व्हिज्युअलायझेशन करणार आहोत. हे सगळं आपण आजच्या मेडिटेशन मध्ये करणार आहोत. तुम्हाला मेडिटेशन खूप छान वाटेल आणि तुम्ही मला नंतर मेडिटेशन झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये मला सांगाल की तुम्हाला मेडिटेशन कसं वाटलं. या मेडिटेशन मधून आपण प्रयत्न करणार आहोत की पूर्वजांच्या जास्तीत जास्त आशीर्वाद आपल्याला मिळतील. ओके, तर आपण सुरू करू. तुम्ही कोणत्याही शांत ठिकाणी बसायचंय, ध्यानात्मक आसनात बसा. आपल्याला एक अर्धा तासाचा वेळ हवाय. मी तुमच्या सर्वांचा एक अर्ध्या तासाचा वेळ घेणार आहे. ध्यानात्मक आसनात बसायचंय. तुम्हाला जमलं तर एक तुपाचा दिवा शेजारी लावून ठेवा किंवा कॅन्डल लावून ठेवली तरी चालेल. ओके, तर याप्रमाणे तुम्ही तयारी करून बसायचंय आणि शांत ठिकाण निवडा जिथं कोणी तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही. आपण प्रथम पितृध्यान करणार आहोत. पहिल्यांदा आपण पूर्वजांचे आशीर्वाद घेणार आहोत आणि त्या छान सुंदर आशीर्वादानंतर आपण वळणार आहोत न्यू मून मेडिटेशनकडे. असे दोन मेडिटेशन करणार आहोत. तर तुम्हा सर्वांनी तुमचे त्याचा अनुभव घ्या, पूर्वजांचे आशीर्वाद मिळवा. चला सुरू करूया. डोळे बंद, पाठीचा कणा ताठ. तुम्ही मांडी घालून बसला तरी चालेल, तसं नसेल तर तुम्ही चेअरवर बसून केलं तर तरी चालेल. जर त्रास होत असेल खाली बसून खूप वेळ तरी तुम्ही चेअरवर बसून केलं तरी चालेल. ध्यानात्मक आसनात बसायचंय. डोळे मिटलेले, डोळे बंद, हाताची ध्यान मुद्रा. आपल्या श्वासांकडे लक्ष द्या. श्वास पाहायचे, स्वतःचे श्वास पहा. प्रत्येक येणारा श्वास, जाणारा श्वास याकडे लक्ष द्यायचंय. श्वास घ्यायचा आहे, 5 सेकंद थांबायचंय आणि त्या 5 सेकंदांनंतर सावकाश तो श्वास सोडायचा आहे. आपण आपल्या मनाला पूर्ण स्थिर करायचंय. मनाला पूर्ण स्थिर करा.
प्रत्येक श्वास तुम्हाला स्थिर करतोय. श्वास घ्यायचा आहे, 5 सेकंद थांबायचंय, श्वास सोडायचा आहे. मनामध्ये स्वतःच्या ईश्वर गुरूंचं नामस्मरण करायचंय. स्वतःच्या ईश्वर गुरूंना समोर बघा. स्वतःच्या ईश्वर गुरूंना समोर बघायचंय, त्यांना प्रार्थना करायची आहे की मी आज हे मेडिटेशन करणार आहे पूर्वजांचे आशीर्वाद मिळण्यासाठी, तसेच नवीन ऊर्जांना ग्रहण करण्यासाठी मी हे मेडिटेशन करत आहे, तरी तुमचा आशीर्वाद मला द्या. प्रार्थना करा तुमच्या ईश्वर गुरूंना. आता आपल्याला समोर आपल्या पूर्वजांना पाहायचंय. जे कोणी असतील त्या सर्वांना आज सर्व पितृ अमावस्या आहे. आपण हा जो पंधरवडा असतो, ह्या पंधरवड्यामध्ये या जन्मी आणि मागच्या अनेक जन्मांमध्ये जे काही राहिलेलं असेल त्या सर्वांसाठी, त्या सर्व पूर्वजांसाठी, दिव्य आत्म्यांसाठी आपण हा पंधरवडा साजरा करत असतो. बरोबर आहे. आपण त्यांना आठवण काढत असतो, त्यांना त्यांच्यासाठी नैवेद्य करत असतो. हे सगळं आपण काही ना काहीतरी विधी आपण ह्या महिन्यामध्ये करत असतो. त्या सर्व पूर्वजांना समोर पहा. तुम्हाला जर एखाद्याची प्रतिमा किंवा एखाद्याचा फोटो, एखाद्याची हे तो कसा दिसतो हे आठवत नसेल तर त्याला एका प्रकाशाच्या स्वरूपात पाहायचंय. सर्वांना समोर पहा, हात जोडा, त्यांना नमस्कार करायचा आहे आणि म्हणायचंय, हे माझ्या पूर्वजांनो, हे दिव्य आत्मन, आज मी तुमच्या स्मरणासाठी, आशीर्वादासाठी ध्यान करत आहे. तुम्ही मला आशीर्वाद द्या. प्रार्थना करायची आहे, हे माझ्या पूर्वजांनो किंवा हे दिव्य आत्मन, आज मी तुमच्या स्मरणासाठी आणि आशीर्वादांसाठी ध्यान करत आहे. तुम्ही तुमचे आशीर्वाद आम्हाला द्या. आम्ही जे मनापासून तुमचं स्मरण करतोय त्यासाठी तुम्ही इथे हजर राहा. 5 श्वास बघायचे. परत एकदा लक्ष श्वासाकडे घेऊन जा. 5 श्वास पहा.
पूर्वजांचे तेजस्वी आनंदी रूप मनात बघा. ते तुमच्याकडे खूप सुहास्य वदनाने पाहतायत ते पहा आणि त्यांनी ते जे आशीर्वाद तुम्हाला देतायत तो आशीर्वाद तुमच्या अंगावर गोल्डन प्रकाशामध्ये येत आहे ते पाहायचे. तो प्रकाश तुमच्या पूर्ण शरीरावर पसरलाय. आपण त्यांच्यासमोर हात जोडून उभे आहोत. ते आपल्याला आशीर्वाद देत आहेत. ही प्रार्थना आपण मनापासून करत आहोत. त्यांच्याकडे आशीर्वाद मागत आहोत, त्यांची आठवण काढत आहोत, त्यांच्याबद्दलचा आदर आपण त्यांना सांगत आहोत, त्यांच्याशी बोलत आहोत. आता आपण क्षमा प्रार्थना करणार आहोत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना साक्षी ठेवून मी सांगते किंवा सांगतो, तुम्ही तुमच्या मनामध्ये म्हणायचंय, मी ती प्रार्थना म्हणतेय. ब्रह्मा, विष्णू, महेश यांना साक्षी ठेवून मी सांगते किंवा सांगतो, माझ्याकडून व माझ्या कुटुंबाकडून कळत न कळत झालेल्या चुका यांची मी क्षमा मागतो किंवा मागते. सर्वांनी मला क्षमा करावी, मला क्षमा करावी, मला क्षमा करावी. तुमचे दिव्य आशीर्वाद मला द्यावे. हे दिव्य आत्मन, मला माफ करा, मला माफ करा, मला माफ करा. क्षमा असावी आम्ही दिलेल्या घेतलेल्या शब्दांसाठी, कळत न कळत झालेल्या चुकांसाठी. कधी आम्ही रागाने तुम्हाला बोललो, तुमच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यासाठी क्षमा असावी. हे माझ्या पूर्वजांनो, मला क्षमा करा. मागील जन्मी ज्या ज्या सर्वांना माझ्या काया वाचा मने मी दुखवलं असेल त्यांचीही आज मी माफी मागतो किंवा मागते. आशीर्वाद द्या आमच्या सुखी जीवनासाठी. आशीर्वाद द्या आमच्या सुखी जीवनासाठी.
कल्पना करायची, दक्षिण दिशेकडून तुमच्याकडे एक प्रकाश येत आहे, तो तुमच्या घरामध्ये पसरत आहे. दक्षिण दिशेकडून आपल्या घरामध्ये प्रकाश प्रवेश करतोय आणि तो सोनेरी प्रकाशाने तुमचं पूर्ण घर भरून गेलेलं आहे. त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत. तुमचे आशीर्वाद आम्हाला द्या, आमच्या संततीला सुख लाभू दे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री गुरु, ओम श्री गुरुभ्यो नमः. पितृदेवाभ्यो नमः, पितृभ्यो नमः, पितृभ्यो नमः. तुमच्या कृपेने आम्ही धन्य झालो आहोत. तुमची कृपा सदैव आमच्यावर बरसत राहू दे. आता मी पितृअष्टक सांगणार आहे. अगदी मन लावून मनापासून तुमच्या पूर्वजांना जर तुमच्या आई वडिलांना आठवत असाल तर त्यांचे चांगले गुण आठवा, त्यांच्याबद्दलचा आदर म्हणा. जे कोणी तुमच्या लक्षात आहेत तुमची पूर्वीची माणसं, त्यांना धन्यवाद म्हणा, त्यांचे सगळे चांगले गुण आठवायचा प्रयत्न करा. डोळे बंदच ठेवायचे. तो प्रकाश तुमच्या अंगावर पडतोय त्याची जाणीव करून घ्यायची आहे. जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरितो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती ही माझी त्रिदेवतांना. कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडोनी कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवतांना. सदा साह्य देवोनी उद्धारी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पितरांना. वसुरुद्र आदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना. मुक्ती मार्ग द्यावा उद्धारुणी त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पितरांना.
करोनी सिद्धता भोजनाची, तयांना पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्ती होवो जोडी करांना, नमस्कार साष्टांग त्या पितरांना. मनोभावे पूजुनी तिला, यवाने विप्रास देऊनी दक्षिणा त्वरेने, आशिष द्याहो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पितरांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना. गोड मानुनी घ्यावे सेवाव्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पितरांना. पहा, तुम्हाला सर्वजण आशीर्वाद देत आहेत. तुम्ही जी कळकळीनं प्रार्थना करतायत तर तुम्हाला ते तेवढ्याच आतुरतेने आशीर्वाद देत आहेत. ते आनंदी आहेत, ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. तुम्ही जी कळकळीनं प्रार्थना केली त्याचा ते स्वीकार करतायत. तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदो यासाठी ते भरभरून आशीर्वाद देत आहेत. परत लक्ष श्वासावर घेऊन जायचंय. पितरांना धन्यवाद करायचंय, आपल्या पूर्वजांना धन्यवाद करायचंय. त्यांना विनंती करायची आहे की तुम्हाला मोक्ष मिळो, तुम्हाला सद्गती मिळो, तुम्हाला प्रकाशाचा मार्ग दिसो. परमेश्वराला प्रार्थना करा, त्यांना त्यांचे मोक्षाचे द्वार, तो प्रकाश लवकर दिसो, त्यांना मार्ग मिळो. परत लक्ष श्वासावर आणायचं, डोळे बंद. आपण आता न्यू मून मेडिटेशन करणार आहोत. पितरांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. अमावस्येचा काळोख बघायचा आहे. तुम्ही एका पर्वतावर किंवा एखाद्या उंच ठिकाणी बसलेले आहात. संपूर्ण काळोख आहे, जिकडे पाहाल तिकडे तुम्हाला काळोख दिसेल. या काळोखामध्ये चंद्राची एक कोर दिसेल तुम्हाला. ती कोर बघायची आहे. नवीन चंद्र तुम्हाला पाहायला मिळेल. तो नवीन चंद्र पहा.
त्या चंद्राला पाहत असताना तुमच्या मनात काही विचार येत आहेत, ते विचार पहा. त्या नवीन चंद्राची ऊर्जा तुम्हाला नवचैतन्य देत आहे. आयुष्यामध्ये, जीवनामध्ये नवीन गोष्टी तुमच्याकडे आकर्षित करण्याची ताकद तो चंद्र तुम्हाला देतोय. नव्याने पुन्हा सुरुवात करण्याची उमेद तो चंद्र तुम्हाला देतोय. हरलेल्याला पुन्हा उभारी देण्याची, पुन्हा नवीन आशा दाखवण्याची उमेद तो तुम्हाला देतोय. आशा मिळतीये नवीन काहीतरी करण्याची. त्या चंद्राकडून खूप सारी ऊर्जा तुमच्या आभा मंडलामध्ये येत आहे. ती ऊर्जा स्वीकार करा त्या ऊर्जेचा. आता समोर, तुमच्या समोर तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी पहा. समृद्धी, प्रेम, आरोग्य, शांतता, जे काही तुम्हाला हवंय, जी काही तुमची कामं थांबलेली आहेत ते सर्व काही तुम्हाला समोर पाहायचंय. जणू काही ती गोष्ट प्रत्यक्षात तुमच्या समोर घडतीये असं तुम्हाला समोर पाहायचंय, व्हिज्युअलाइज करायचंय. त्या गोष्टी प्रत्यक्षात तुमच्या समोर घडतायत. मग तुम्ही नवीन घर घेणार असाल, नवीन घरात शिफ्ट होणार असाल, एखादं काहीतरी काम चालू आहे पण त्यामध्ये अडचणी येत आहेत तर ते पूर्ण झालेलं पहा. जे काही छान असेल ते पहा. सर्व कामं पूर्ण झालेली पाहायची. मनात अफर्मेशन द्यायचंय, मनात सकारात्मक वाक्य तयार करायची आहे. मी नवीन ऊर्जेचे स्वागत करत आहे. मी नवीन ऊर्जेचे स्वागत करत आहे.
या नवचंद्रासोबत माझ्या आयुष्यातल्या जुन्या ऊर्जेला सोडून मी नवीन ऊर्जा स्वीकारत आहे. नवचंद्रासोबत मी माझ्या आयुष्यातील जुन्या ऊर्जेला सोडून नवीन ऊर्जा स्वीकारत आहे. माझे प्रत्येक पाऊल समृद्धी, आनंद आणि शांतीकडे जात आहे. माझे प्रत्येक पाऊल समृद्धी, आनंद, शांतीकडे जात आहे. माझे प्रत्येक पाऊल समृद्धी, आनंद, शांतीकडे जात आहे. मी माझ्या जीवनात प्रकाश, प्रेम आणि सकारात्मकता वाढवत आहे. मी माझ्या जीवनात प्रकाश, प्रेम, सकारात्मकता वाढवत आहे. या नवीन सुरुवातीसाठी मी या विश्वावर पूर्ण विश्वास ठेवतो. मी माझ्या नवीन सुरुवातींसाठी या युनिव्हर्सवर, या विश्वावर पूर्ण विश्वास ठेवतो किंवा ठेवते. माझी स्वप्न आता वास्तवात उतरायला सुरुवात होत आहे. माझी स्वप्न वास्तवात उतरायला सुरुवात होत आहे. मी माझ्या आत्म्याशी आणि विश्वाशी संतुलन साधत आहे. मी माझ्या आत्म्याशी, या विश्वाशी संतुलन साधत आहे. प्रत्येक नवीन चंद्रासोबत माझ्या जीवनात नवीन आशीर्वाद येत आहे. प्रत्येक नवीन चंद्रासोबत माझ्या जीवनात नवीन आशीर्वाद येत आहेत. माझे घर सुखी, समाधानी, समृद्ध आहे. माझे घर सुखी, समाधानी, समृद्ध आहे. माझे घर स्वर्ग आहे. माझे घर स्वर्ग आहे. घरातील प्रत्येक सदस्य आनंदी, निरोगी, समाधानी आहे. घरातील प्रत्येक सदस्य आनंदी, निरोगी, समाधानी आहे.
सर्व दिशांनी पैसा माझ्याकडे आकर्षित होत आहे. सर्व दिशांनी, सर्व बाजूनी पैसा माझ्याकडे सहजरित्या आकर्षित होत आहे. सर्व बाजूनी, सर्व दिशांनी पैसा माझ्याकडे आकर्षित होत आहे. हे युनिव्हर्स, हे ब्रह्मांड मला वेगवेगळ्या कल्पना सुचवत आहे. हे ब्रह्मांड, हे विश्व माझ्या प्रगतीसाठी मला वेगवेगळे मार्ग मोकळे करून देत आहे. Thank you universe, thank you universe, thank you universe. हे ब्रह्मांड मला प्रत्येक वेळी मदत करत आहे. हे ब्रह्मांड मला प्रत्येक वेळी मदत करत आहे. त्या ब्रह्मांडाचे आभार माना. आपल्या पूर्वजांचे आभार माना. ईश्वर गुरूंचे आभार माना. सर्वांना धन्यवाद द्यायचे. स्वतःच्या शरीरावरील स्पंदन पाहायची आहेत. हातांचं घर्षण करायचंय. हातांचे तळवे एकमेकावर घर्षण करा. हात गरम होईपर्यंत घर्षण करा आणि आपल्या डोळ्यांवर ठेवा. पूर्ण शरीरावर फिरवा. पूर्ण शरीरावर हात घासायचे, डोळ्यांवर ठेवा हाताचे तळवे, पूर्ण शरीरावर फिरवून घ्या. पूर्ण शरीरावर, आपल्या पायापर्यंत. तुम्ही मांडी घालून बसलेले असाल तर इझिली फिरवले जाते. पूर्ण शरीरावर फिरवा आणि डोळे उघडायचे. तुम्ही सर्वजण आज ह्या मेडिटेशनचा लाभ घेण्यासाठी इथे उपस्थित राहिला याबद्दल खूप खूप धन्यवाद. याचप्रमाणे जर तुम्हाला हे मेडिटेशन कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करा, कारण वारंवार मेडिटेशन कुठले ना कुठले तरी सुरू असतात, तर तुम्हाला ते मग त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायला विसरू नका. त्याचबरोबर नवरात्रीचे 9 दिवसाचे मेडिटेशनही सुरू होत आहेत. उद्यापासून नवरात्रीचे 9 दिवसाचे मेडिटेशन रोज रात्री 7 ते 7:30 आहेत, तरी त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. देवीच्या ऊर्जा तुमच्या घरामध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या शरीरामध्ये घेण्यास तयार राहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much.
खेळत होतो कधी.